नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आता मी नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील बेलापूर विभागात उभा आहे. किल्ला म्हणजे बेलापूर गावठाणाच्या बाजूला बेलापूर किल्ला म्हणून सर्वांना माहिती आहे, ऐतिहासिक स्थान आहे बेलापूर किल्ला. आणि याच बेलापूर किल्ल्यावर सिडकोने अनेक प्लॉट पाडून म्हणजे जमिनी विकलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी आता बिल्डिंग उभा राहिलेल्या आहेत. आता हे तुम्ही मी कॅमेरामॅनला दाखवायला सांगेल की कार्तिक रेजन्सी गृहनिर्माण सहकार सोसायटी ही इथं सोसायटी आहे, ही बिल्डिंग आहे, तुम्ही पाहू शकता पूर्ण इथं बिल्डिंग उभारलेली आहे. तर आज ह्या बिल्डिंगच्या इकडे येण्याचं कारण असं आहे की ही बिल्डिंग जी आहे 2009 साली ह्या बिल्डिंगला ओसी भेटली. 2007 साली म्हणजे साधारणपणे नवी मुंबई महानगरपालिकेने सीसी दिली या बिल्डिंगच्या बांधकामासाठी आणि 2009ला ओसी भेटलेली आहे. मात्र आता म्हणजे ह्या प्लॉटला, हा प्लॉट नंबर जो आहे तो 100 आहे, 100 आणि 101 आणि 103 ते 107 असा हे प्लॉट नंबर होता. आणि अशा या प्लॉट नंबरवर ही जी सोसायटी उभी केली, इमारत उभी केली, त्याला सीसी मिळाली, नंतर ओसी मिळाली. म्हणजे जे काय ते लिगली झालं, संबंधित बिल्डर जो कोणी होता त्यांनी बिल्डिंग बांधली, इथले फ्लॅट विकले गेले. परंतु आता असं एक नवीन प्रकरण बाहेर आलेलं आहे. मी कॅमेरामॅनला थोडं पुढे यायला सांगेल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की एक बांधकाम सुरू आहे, म्हणजे पत्रे बांधलेले आहेत, इथे बांधकाम आतमधल्या साईडला सुरू आहे. Hi tech Kartik Regency B wing आणि अशा पद्धतीने इकडे बोर्ड लागलेले आहेत. मी कॅमेराला पूर्ण दाखवायला सांगेल सर्व हे बांधकामाचं इथं स्वरूप. तर विषय असा आहे की प्लॉट एकच आहे, पूर्ण प्लॉट जो 100 ते 100, 101 आणि 103 ते 107 अशा प्लॉटला 2007 साली बांधकामासाठी सीसी घेतली, बिल्डिंग उभी केली, 2009ला ओसी भेटली, संपूर्ण एफएसआय वापरण्यात आलेला आहे. तुम्ही ती बिल्डिंग बघितली कार्तिक रेजन्सीची, तुम्ही सोसायटीचं इथं नाव तुम्ही बघितलं. आणि त्याच्यानंतर त्याच प्लॉटला आता एक त्या बिल्डरने, ज्या बिल्डरने ती बिल्डिंग बांधली त्याच प्लॉटवर ज्या ठिकाणी त्या बिल्डरने पार्किंग दाखवली होती त्या 2007 साली सीसी घेताना नवी मुंबई महानगरपालिकेकडून, त्या पार्किंगच्या प्लॉटवर आता तुम्ही पाहू शकतात की इथं नवीन बी विंग देऊन इथं बांधकाम सुरू आहे त्या बिल्डरकडून. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे या बांधकामासाठी सीसी दिलेली आहे नवी मुंबई महानगरपालिकेने. आम्ही जेव्हा काही माहिती घेतली थोडीशी, जेव्हा संबंधित व्यक्तीने माहिती दिली आम्हाला, तर असं माहिती पडलं की चुकीचे डॉक्युमेंट्स आणि चुकीची प्रोसिजर करून सीसी बिल्डरने घेतलेली आहे. त्याच्यामुळे माझं जनतेला आव्हान आहे की तुम्ही जर hi tech Kartik Regency B wing या ठिकाणी जर कोणती प्रॉपर्टी विकत घेत असाल तर थोडे सावधान करण्याचा मी इशारा देत आहे आणि सावधान व्हावे यासाठी बातमी बनवत आहे. तुम्हाला माहिती, प्रेक्षकांना माहितीसाठी सांगतो की या संदर्भात म्हणजे चुकीची जमीन दाखवून ज्या जमिनीचा ऑलरेडी FSI वापरलेला आहे, ज्या जमिनीची ऑलरेडी CC आणि OC दिली होती, ज्या जमिनीच्या वर ऑलरेडी बिल्डिंग बांधलेली आहे, त्या बिल्डिंगमध्ये FSI वापरण्यात आलेला आहे, त्याच्यावरच जी आणि तत्कालीन काळामध्ये, तत्कालीन वेळेस 2007ला CC घेताना जी जागा तिथं पार्किंग म्हणून दाखवण्यात आलेली आहे, आता त्याच पार्किंगच्या जागेवर नवीन प्रकारे रिवाईज CC घेऊन या ठिकाणी बांधकाम सुरू आहे असं आपल्या निदर्शनास आलेलं आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेने चुकीच्या पद्धतीने CC दिलेली आहे अशी ही गोष्ट समोर आलेली आहे, अशी माहिती समोर आलेली आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या बांधकाम, मी कॅमेरामॅनला सांगेल की या बांधकामासंदर्भात संबंधित सोसायटी जी आहे, ऑलरेडी जुनी बिल्डिंग जी आहे, त्या सोसायटीने ऑलरेडी रिट पिटिशन हायकोर्टामध्ये दाखल केलेली आहे. त्याच्यामुळे न्यायप्रविष्ट आहे. त्याच्यामुळे कोणीही या ठिकाणी कोणती प्रॉपर्टी आपली बुकिंग करताना किंवा इन्व्हेस्ट करताना थोडा विचार करावा, कारण की प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. न्यायालयाने काही ऑर्डर सुद्धा दिलेले आहेत. सोसायटीने खूप मोठ्या प्रमाणावर ऑब्जेक्शन घेतलेले आहेत. सोसायटी नोंदणीकृत आहे आणि अशा प्रकारे बिल्डरने एक प्रकारे फसवणूक केलेली आहे. तुम्ही जे पाहिलं ऑलरेडी बिल्डिंग बांधलेली आहे त्या सोसायटीची, आता साधारणपणे या निदर्शनास दिसून येतं. आणि फसवणूक करून आणि चुकीचे डॉक्युमेंट आणि चुकीची प्रोसिजर फॉलो करून नवी मुंबई महानगरपालिकेकडून CC पण घेतलेली आहे ह्या बिल्डरने. त्याच्यामुळे या ठिकाणी जर तुम्ही hi tech Kartik Regency B wing या नावाने, म्हणजे ए विंग ही मूळ बिल्डिंग आहे, तिथे ए विंग नाही, ती मूळ बिल्डिंग असताना याला बी विंग नाव देऊन इथं बांधकाम सुरू आहे. हे सर्व न्यायालयात गेलेले आहे लोक याच्या विरोधात, बांधकामाविरोधामध्ये. जी सोसायटी मी तुम्हाला दाखवली मूळ सोसायटी आहे, एकच प्लॉट आहे हा. त्या मूळ सोसायटीमधली ती लोक जी आहे कोर्टामध्ये गेली आहेत, त्यांनी रिट पिटिशन दाखल केलेलं आहे ह्या बांधकामाच्या विरोधामध्ये. ह्या बांधकामाची CC रद्द करण्यात यावी अशी मागणी केलेली आहे. तशी मागणी त्यांनी नवी मुंबई महानगरपालिकेकडे सुद्धा केलेली आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी मी कॅमेरामॅनला सांगेल दाखवायला पूर्ण प्रॉपर्टी की या ठिकाणी जर तुम्ही कोणत्याही प्रकारची प्रॉपर्टी बुक करत असाल किंवा इथे इन्व्हेस्टमेंट करण्याच्या तयारीत असाल तर थोडा विचार करावा, कारण की जी मूळ बिल्डिंग आहे, या मूळ प्लॉट आहे, मूळ प्लॉटवर उभी राहण्यात करण्यात आली जी बिल्डिंग आहे त्या बिल्डिंग ऑलरेडी बांधण्यात आलेली आहे. ते बिल्डिंगचा FSI या प्लॉटचा पण वापरण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे चुकीच्या पद्धतीने हे बांधकाम सुरू आहे. हे बांधकामाची परवानगी रद्द, बांधकाम परवानगी रद्द करण्यासाठी ऑलरेडी कोर्टामध्ये लोक गेलेले आहे. नवी मुंबई महानगरपालिकेकडे सुद्धा लोकांनी आपले सेस कंप्लेंट टाकलेले आहेत. चुकीची पद्धत कशी वापरण्यात आली ते सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे कधीही या बांधकामाची CC जी आहे ती रद्द होऊ शकते. त्याच्यामुळे नागरिकांना आम्ही सावधान करतो या बातमीमधून की तुम्ही जर हायटेक कार्तिक रेजन्सी यामध्ये जर कोणी मालमत्ता खरेदी करत असाल किंवा इन्व्हेस्ट करत असाल तर थोडं कृपया सावधानता बाळगावी आणि संपूर्ण माहिती घेऊनच या ठिकाणी तुम्ही कोणतीही प्रॉपर्टी किंवा मालमत्ता खरेदी करावी. धन्यवाद.